साथींनो, आज आपण सत्यनारायणाच्या जन्माची कथा ऐकणार आहोत. ऐका सत्यनारायणाची कथा, दूर होतील आता तुमच्या व्यथा. 21व्या शतकात सुरू होईल नवीन प्रथा. पुण्यात एक प्रतिष्ठित ब्राह्मण पंडित राहत होता. त्याची एक विधवा मुलगी होती. तिचं नाव होतं सत्या. ती विधवा असल्यामुळं फारशी चार चौघे मिसळत नसे. तिचे ब्राह्मणाने मुंडन केलेले होते, तरीही ती खूप सुंदर दिसत होती आणि मुख्य म्हणजे तरुण होती. सदर ब्राह्मणाच्या घरी एक माळी बागकाम करण्यासाठी येत असे. फावल्या वेळात इतर कामात तो मदतही करायचा. त्याचं नाव होतं नारायण. त्याची ये जा घरात चांगलीच होती. या कामाच्या येण्या जाण्यामध्ये त्याची त्या कन्येशी ओळख झाली आणि हळूहळू त्या ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. आगीजवळ लोणी आलं आणि ते वितळलं. तिला दिवस गेले. पण ही गोष्ट लक्षात यायला खूप उशीर झाला होता, कारण विधवेकडे कोण लक्ष देतं? हे दुर्लक्ष मात्र ब्राह्मणाला महागात पडलं. ब्राह्मणाचा आता नाईलाज झाला. त्यानं मुलीला अडगळीच्या खोलीत कोंडलं आणि नारायणाला मारून टाकलं. इकडे गरोदर मुलीचे 9 महिने पूर्ण झाले. एका रात्री या विधवेनं पहाटे 4 वाजता एका गोंडस बाळाला जन्म दिला. ब्राह्मणानं ते बाळ उचललं आणि परसदारी नेऊन केळीच्या बनात केळीच्या बुंध्याशी ठेवून दिलं. ते रक्ताने माखलेलं बाळ ठेवताना ती केळही रक्ताने माखली. ब्राह्मणाला वाटलं कोणीतरी श्वापद येऊन ते बाळ खाऊन टाकेल आणि आणखीन पाप होण्यापासून आपली सुटका होईल. पण झालं उलटच. ते बाळ थंडीमुळे आणि चिलटं चावल्यामुळे व्याकुळ होऊन टाहो फोडून रडायला लागलं. त्या चिमण्या आवाजानं आसमंत जागं झालं. काही लोकांना हा आवाज आला आणि कुणाचं बाळ इतकं काकुळटीनं रडतंय हे पाहण्यासाठी लोक जमू लागले. पहाट झाली, सगळा गाव गोळा झाला. इकडे ब्राह्मणाला कुणकुण लागली. काहीच घडलं नाही अशा आविर्भावात ब्राह्मण केळीच्या बागेत आला.
आणि जोरजोरात ओरडू लागला, अरे केळ व्याली, केळ व्याली, केळीनं दिव्य बाळाला जन्म दिला, चमत्कार झाला. भाबड्या लोकांचा या चमत्कारावर लगेच विश्वास बसला, कारण केळीवर रक्ताचे डाग दिसत होतेच. लोकांनी बाळाला उचललं, कपड्यात गुंडाळलं, पण बाळ काही रडायचं थांबेना, कारण बाळ भुकेने कोमेजलेलं होतं, भुकेजलेलं होतं. आता बाळाला दूध कोण पाजणार हा मोठा प्रश्न पडला. मग ब्राह्मणानेच युक्ती सुचवली. तो म्हणाला, गावात दवंडी पिटवा, जी महिला बाळाला गप्प करील तिला हे दिव्य बाळ भेट दिलं जाईल. केळीनं व्यालेलं व दिव्य बालक मिळेल या लालसेनं महिलांची रांग लागली. पण असा कसा कुठल्याही बाईला पाना फुटेल? गावातल्या सगळ्या बाया येऊन गेल्या, बाळ काही रडायचं थांबलं नाही. शेवटी शोध सुरू झाला, कुणी बाई राहिली आहे का गावात? आणि कुणीतरी सुचवलं की ब्राह्मण पंडिताचीच विधवा मुलगी आता शिल्लक राहिली आहे. झालं, तिला तरी आणून बघूया. मग तिला बोलावण्यात आलं. तिनं बाळाला जवळ घेताच बाळ एकदम गप्प झालं, कारण तिला पाना फुटला होता. उद्धार झाला ब्राह्मणाच्या पोरीचा. मग त्या अनौरस दिव्य बालकाचं नाव, मुलीचं नाव सत्या आणि मुलाच्या बापाचं नाव नारायण याची संधी करून सत्या अधिक नारायण म्हणजे सत्यनारायण असं ठेवून त्याच्यातून ब्राह्मणाने मुलीचंही मन राखलं आणि स्वतःलाही पापापासून मुक्त केलं. तसेच केळीच्या पोटी जन्म झाला म्हणून हा सत्यनारायण 4 केळीच्या खांबामध्ये ठेवून पूजला. अशी ही साठा उत्तराची कहाणी सफळ संपूर्ण झाली. मित्रांनो, ही कथा वाचल्यावर पुराण कथा कशा रचल्या गेल्या असतील ह्याची तुम्हाला कल्पना आलीच असेल. सत्यनारायणाच्या पोथीतील कलावतीची कथाही अशाच पद्धतीने रचली आहे आणि हा पगडा एवढा जबरदस्त आहे की अशी व्रते करण्यात स्त्रियाच आघाडीवर असतात, कारण पुरुषाने धार्मिकतेच्या आडून स्त्रियांना मानसिक गुलाम बनवले आहे. अशा कथांमधून स्त्रीचा आणि पर्यायाने पूर्ण कुटुंबाचा उद्धार होतो असे भासवले जाते.
पण जरा इतिहास पाहिला तर आपल्या असं लक्षात येईल की शिवरायांच्या काळात या सत्यनारायणाचा मागमूसही नव्हता. म्हणूनच शिवाजी राजांनी कधी सत्यनारायण पूजल्याचा दाखला इतिहासात सापडत नाही. कारण या देवाचा जन्म उत्तर पेशवाईत झाला. म्हणजे पेशवाई बुडाल्यामुळे ब्राह्मणांना पेशव्याकडून मिळणारा रवणा म्हणजे दक्षिणा मिळणे बंद झाले होते. इंग्रज थोडंच ब्राह्मणांना दक्षिणा देणार होते. मग हा सत्यनारायण आला कुठून, याची थोडीशी माहिती घेऊया आपण. सत्यनारायणाची पूजा ही अगदी अलीकडची आहे, सुमारे 200 वर्षापूर्वीचीच म्हणा. बंगालमध्ये 200 वर्षापूर्वी सत्यपीर नावाचा एक मुस्लिम दर्गा होता. या पीराची पूजा वा उरूस दरवर्षी होत असे. त्याला प्रारंभी फक्त मुसलमान जमत, पण नंतर तेथील बंगाली ब्राह्मणही जाऊ लागले. पुढे काहीतरी गडबड झाली आणि ब्राह्मणांनी जायचे बंद केले. ब्राह्मणांनी पर्यायी पूजा करण्यास सुरुवात केली. त्यासाठी सत्तेनमधल्या सत्य आणि नचा केला नारायण, अशा प्रकारे सत्यनारायण अस्तित्वात आणला. ब्राह्मण पुरोहित वर्गाने हा नवा धंदा तात्काळ ओळखला आणि त्यांच्या नेहमीच्या पद्धतीने तो वाढवलाही. त्यासंबंधी मग त्यांनी पोथ्या लिहिल्या. स्कंद पुराणात सत्यनारायणाची कथा घुसडली आणि त्याला प्राचीनतेचा, पौराणिकतेचा टच दिला. हा सगळा इतिहास पंडित महादेव शास्त्री जोशी यांच्या मुलांच्या संस्कृती कोशामध्ये त्यांनी लिहिलेला आहे. गाडगे बाबांनी तर या देवाला चुलीत घाला म्हणून सांगितलेलं आहे. जर सत्यनारायण साधू वाण्याची बुडालेली बोट वर काढू शकतो तर दुसऱ्या महायुद्धात बुडालेल्या बोटी सत्यनारायण घालून वर काढून दाखवा, असे आव्हानही त्यांनी त्यांच्या कीर्तन प्रवचनातून सातत्याने धर्ममार्तंडांना केलं होतं. पण ते स्वीकारणारा आजवर कोणीही माईचा पूत निर्माण झालेला नाही. म्हणून मित्रांनो, आता तरी डोळे उघडा. अख्खा हिंदू धर्म हा भटांच्या थोतांडांनी, खोट्या भंपक कथांनी विकृत झाला आहे हे समजून घ्या आणि कर्मकांड टाळा. नशिबापेक्षा प्रयत्नांवर भर द्या. वैज्ञानिक सृष्टी जशी तुम्ही आता आपलीशी केली आहे तशीच वैज्ञानिक दृष्टीही स्वीकारा. म्हणजे आत्मविश्वासाने संकटावर मात करण्याची शक्ती मिळेल. तेव्हा विचार तर कराल.